नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bullseye अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान म्हणजे जी के हा म्हणजे विषय सरळ सेवा भरतीच्या एक्झामसाठी दिलेला आहे. त्यामध्ये समाज कल्याण विभागाच्या एक्झाम आहेत, anganwadibharti एक्झाम आहे. त्यामध्ये anganwadibhartiला वीस प्रश्न असणार आहेत, ते चाळीस गुणांसाठी. आणि ज्या इतर एक्झाम आहेत ज्यामध्ये समाज कल्याण विभाग आहे, आपलं पुणे I C D S आयुक्त आहे, महानगरपालिका मुंबई यांचे एक्झाम आहेत, त्यामध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि त्यावर पंचवीस प्रश्न म्हणजे पन्नास गुण मिळणार आहेत. आणि आपले एक्झाम कोण घेणार आहेत तर आपले एक्झाम टी सी एस आणि I B P S या कंपनीकडून घेण्यात येणार आहेत. आता तर ह्या कंपनीकडून ज्या इतर एक्झाम घेण्यात आल्या होत्या, ज्या दोन हजार बावीस तेवीस आणि आता चोवीसलासुद्धा, जसं तलाठी भरती आहे, नगर परिषद, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, वनरक्षक, राज्य उत्पादन सु शुल्क, ग्रामसेवक, कृषी सेवक, पशुसंवर्धन, रचना सहाय्यक, महानगरपालिका, सहकार विभाग, अर्थ व सांख्यिकी विभाग, पुरवठा पुरवठा विभाग. तर म्हणजे ह्या म्हणजे किंवा इतर एक्झाम ह्या कंपनीकडून म्हणजे घेण्यात आल्या आणि त्यांनी त्यांनी म्हणजे ह्या एक्झामला जे जी एसचे प्रश्न विचारलेले आहेत तर ते प्रश्न यामध्ये दिलेले आहेत. सगळे पी वाय क्यू यामध्ये आहेत. तर ह्या हे विजयपथ पब्लिकेशनची पुस्तक आहे, विजयपथ पब्लिकेशन पुणे यांची. तर हे पुस्तक पुस्तकचे वैशिष्ट्य काय आहे तर यामध्ये T C S I B P एसने दोन हजार बावीस तेवीसमध्ये घेतलेले जे पेपर आहेत त्यामध्ये म्हणजे विषयानुसार घटक निहाय त्यांनी प्रश्न सरावासाठी दिलेले आहेत. त्यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, पर्यावरण, संगणक, मग statistic G K, R T I आणि आर टी एस या विषयाचे म्हणजे घटकनिहाय वर्गीकरण करण्यात आले आहे आणि त्यामध्ये पण टॉपिकनुसार त्यांनी ते प्रश्न कव्हर केलेले आहे. तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्या परीक्षा घेण्यात आल्या त्या प्रत्येक परीक्षा साठी हे म्हणजे उपयुक्त ठरलेली आहे, कारण या ह्या पुस्तकांची पहिली आवृत्ती संपली आहे आणि हे दुसरी आवृत्ती आहे, दोन हजार तेवीसला हे सम म्हणजे संपली आहे. तर यामध्ये अंदाजे म्हणजे तरी च भरपूर म्हणजे चा चारशे प्लस प्रश्नपत्रिकामधील म्हणजे जुलै दोन हजार तेवीसपर्यंत घेतलेल्या एकवीस प्रकारच्या परीक्षेमधील जवळपास चारशे प्लस प्रश्नपत्रिकातील जी एस या ठिकाणी समाविष्ट केलेले आहेत. आणि जी एसमध्ये कसं जी एसचा व्याप कसा आहे, खूप मोठा आहे आणि तेवढं आपल्याला करता म्हणजे करता येणार नाही. तर आपल्याला जर एक्झाम एक महिना दोन महिन्यावर असेल तर रिव्हिजनसाठी हे पुस्तक खूप बेस्ट आहे, कारण इथं टी सी एस आणि I B P S नी घेतलेले सगळे पी वाय क्यू या ठिकाणी दिलेले आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे यामध्ये विषयानु विषय आणि टॉपिक यानुसार प्रश्न समाविष्ट या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. जसं बघा, प्रकरणाचे नाव आणि पुस्तक ते भारतीय राज्यघटना दिली आहे. भारतीय राज्यघटनामध्ये जसं संविधान, भारतीय संविधानाचे स्रोत, भाग आणि परिशिष्टे, मूलभूत हक्क, म्हणजे हे जे टॉपिक आहे ह्या टॉपिकनुसार किती म्हणजे कोणते म्हणजे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. भूगोलमध्ये पण तसंच, जसं महाराष्ट्राचा भौगोलिक विभाग, महाराष्ट्र विशेष जिल्हा विशेष, भारत भौगोलिक विभाग, पर्वतरांगा, शिखर, म्हणजे ह्या टॉपिकनुसार त्यांनी प्रश्न त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. तर हे ब भूगोलला किती आहे, इतिहासावरील प्रश्न, त्यामध्ये प्राचीन इतिहासावर आलेले प्रश्न, मध्ययुगीन इतिहास आणि आधुनिक भारत या याच्यामध्ये आलेले. मग ते अर्थशास्त्रामध्ये त्यामध्ये पण टॉपिकनुसार प्रश्न कोणते किती आले आहेत ते आपल्याला इथं बघता येईल. मग स्टॅटिस्टिक जी के म्हणजे त्यामध्ये नृत्य, भारत किंवा जगातील प्रथम घटना वगैरे, खेळ, पुस्तके, लेखक, प्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि महत्त्वाचे दिवस, वर्ष आणि भारतीय महत्त्वाच्या संस्था यावर जे जी केचे प्रश्न येतात ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. सामान्य ज्ञानवर आलेले प्रश्न, पर्यावरण आणि बघा संगणक आणि विज्ञान तंत्रज्ञान, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार प्रा पाच आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा. मग पिंपरी चिंचवड मनपा परीक्षेत आलेले जे जुलै दोन हजार तेवीसचे आहेत ते ते प्रश्नसुद्धा या ठिकाणी कव्हर केलेले आहे. सगळं ह्या पुस्तकामध्ये पूर्ण पी वाय क्यूच आहेत. तर बघा हे संविधान आहे, तर संविधानामध्ये कशा पद्ध पद्धतीने D M E R exam दोन हजार तेवीसला आलेला प्रश्न आहे, जे टी सी एसकडूनच गेलं. S S C M T S दोन हजार तेवीसला प्रश्न आलेला आहे. म्हणजे जो हा टॉपिक आहे भारतीय राज्यघटनामधील संविधान, संविधान ह्या चॅप्टरवर कोणते प्रश्न आलेले ह्या ठिकाणी हे दिलेले आहेत. तर व यामध्ये तुम्ही बघू शकतात. तर यामध्ये सगळं प्रश्नांचा समावेश आहे आणि ते म्हणजे विषयानुसार आणि टॉपिकनुसार प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर यामध्ये जसं कलम, हा कलम जो टॉपिक आहे त्यावर आलेले प्रश्न आहेत. जसं आता आपण एक एक दोन प्रश्न जर रीड केलं तर बघा रे बघा हे हा एक प्रश्न आपण वाचूया. भारतीय नागरिकांना अनुच्छेद सव्वीस अंतर्गत खालीलपैकी कोणती हमी देण्यात आलेली आहे? जे पोस्ट ऑफिस च्या डिपार्टमेंटच्या दोन हजार एकवीसला पेपर झाला त्याच्यातील आहे. तर धार्मिक व्यवहाराचे स्वातंत्र्य. कोणत्याही कार्यालयात रोजगाराशी संबंधित सर्व नागरिकांना संधीची समानता खालीलपैकी कशातून सुनिश्चित करण्यात आली? हा पण पोस्ट ऑफिस दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. तर कलम अनुच्छेद सोळा म्हणजे कलम सोळा. त्यानंतरचा प्रश्न बघा, पूर्णपणे सरकारी निधीतून चालण्यास चाल चालवण्यात येणाऱ्या शिक्षण संस्थांमध्ये कोणतेही धार्मिक निर्देश दिले जाऊ नये असे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात निर्देशित करण्यात आलेले आहे? तर अनुच्छेद अठ्ठावीसमध्ये आहे. ते मूलभूत अधिकार मूलभूत हक्कामधीलच ही कलम आहे.
त्यानंतरच बघा कलम दिलेले आहे, भारतीय राज्यघटनातील कोणत्या अनुच्छेद, अनुच्छेदच म्हणजेच कलम. भारताच्या राज्यघटनेने स्थापन केलेल्या निवडणूक आयोग या घटनात्मक संस्थेने देशातील निवडणुका आयोजित करणे आणि त्यांचे नियमन करणे अभिप्रेत आहे, तर ते आहे तीनशे चोवीस. हे हा जो रेल्वे रेल्वेचा पेपर आहे दोन हजार बावीसचा, त्यामध्ये आलेला हा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद एकवीस खालील एकवीस खालील एकवीस खालील कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर कलम एकवीस ही कसं म्हणजे मूलभूत हक्कामधील कलम आहे, तर जीवितांचे रक्षण आणि वैयक्तिक स्वातंत्र्य हे कलम एकवीसमध्ये दिले. हा पण र दोन हजार बावीसच्या रेल्वेमध्ये आलेला प्रश्न आहे. तर ते हे म्हणजे ज्या ठिकाणी आलेले प्रश्न आहेत ते सगळे यामध्ये पी वाय क्यूचा समावेश आहे. हे म्हणजे एक्झामच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पुस्तक आहे, जे ज्यामध्ये आपला संपूर्ण जी के जी एस आपल्याला कवर करता येईल किंवा कोणता अभ्यास करायचा हे आपल्याला या पुस्तक वाचल्यामुळे दिशा पण ठरू शकते की नेमकं अभ्यास कोणता करायला पाहिजे, ज्यामुळे आपल्याला जी के आणि जी एस ह्या जो विषय आहे यामध्ये आपल्याला पैकीच्या पैकी गुण घेता येतील. तर हे पुस्तक मी सजेस्ट करेन, कारण माझ्या खूप म्हणजे असं तीन चार मैत्रिणींचं मला मॅसेज आलं होतं की जी म्हणजे सामान्य ज्ञानासाठी किती करायचं आणि काय करायचं, तर हे पुस्तक बेस्ट आहे, कारण यामध्ये सगळे पी वाय क्यूज दिलेले आहे आणि त्या तेच जर पी वाय क्यू आपण अभ्यासला रिव्हिजन केला तर आपल्याला समजून जाईल की नेमकं अभ्यास आपण कोणतं करायला पाहिजे सरळ सेवेसाठी. तर मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.